नगर मधील काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन वतीनं देण्यात येणाऱ्या काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कार वितरण कार्यक्रम उद्या जानेवारी रोजी संपन्न होणार आहे नगर मधील काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन वतीनं दरवर्षी देण्यात येणाऱ्या काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कारांचं वितरण रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी अर्थात उद्या कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यतिथी निमित्त आयोजित करण्यात आलंय अशी माहिती डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी बोलताना डॉक्टर सुभाष म्हणाले यंदा भूषण डॉक्टर विनोद शहा यांचा सन्मान करण्यात येणार आहे डॉक्टर शहा यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेलं कार्य राष्ट्रीय पातळीवर गौरवलं गेलंय आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत त्यांनी केलेलं कार्य हे उल्लेखनीय आहे असं ते म्हणाले तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लखनौ विद्यापीठ तसेच स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जराव निमसे उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं तर या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के विश्वस्त डॉक्टर अभितेज म्हस्के विश्वस्त डॉक्टर दीप्ती ठाकरे संस्थेचे सीईओ आर्किटेक्ट समीर ठाकरे काकासाहेब म्हस्के होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विवेक रेगे काकासाहेब म्हस्के फार्मसी कॉलेजचे प्राचार्य नितीन ठुबे पार्वतीबाई नर्सिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य अजित चवदार आदींनी केले या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे वर्गमित्र डॉक्टर विनोद शाह हे फिजिशियन टू गव्हर्नर आणि त्यांनी भिक्षाकरी महिलांसाठी फार मोठ पुनर्वसन प्रकल्प आणि वयस्कर लोकांसाठी खूप चांगलं काम केलं आहे त्यांचा आरोग्यभूषण म्हणून पुरस्कार देऊन आम्ही गौरव करणार आहोत त्याचबरोबर डॉक्टर सुभाष साळुंके यांचासुद्धा या ठिकाणी आम्ही वर्गमित्र सत्कार करणार आहोत जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं अनावरण काकांचे शिष्य डॉक्टर सज्जरान निमशे जे काकांना अतिशय जमून ओळखत होते त्यांच्या हस्ते आयोजित केलेलं आहे सतरा जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी कैलासवाशी किंवा काका यांचं संक्रांती दिवशी तिळगून वाटत असताना निधन झालं सर्व समाजामध्ये गुढी पसरून काका आम्हाला सोडून गेले आणि त्यांची आठवण म्हणून काकासाहेब मस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन आम्ही सुरू केलं त्याच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी होमिओपॅथी मेडिकल कॉलेज गरिबांना परवडला असा कोर्स नर्सिंग कॉलेज ए एन एम जे एन एम आणि यावर्षी आम्हाला बी एस सी नर्सिंगची परवानगी मिळाली त्याचबरोबर बी एचे बी बी फार्म पूर्वी आमच्या डी फार्म होतं नंतर आता बी फार्म पण वर्षीपासून चालू केलं आहे तर डी एड बायको आणि बी एड नवरा असं कॉम्पिटिशन पूर्वी असायचं आता डी फार्म मुलगी आणि बी फार्म मुलगा असं नवीन ज्याला आपण म्हणतो की काकांच्या उद्देशाप्रमाणे आम्ही नोकरी व्यवसायासाठी न ठेवता सर्व रोजगारवर आधारित कोर्सेस चालू केले डी एड बी एड किंवा टंकलेखन किंवा कॉम्प्युटर सायन्स असे कोर्सेस न करता ज्याच्यापासून आपला रोजगार उपलब्ध होईल असे कोर्सेस चालू केले आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दरवर्षी मिळतो यावर्षी बी एच सी नर्सची आमची शंभर टक्के ॲडमिशन झाल्यानं तीच परिस्थिती एन एम जे एन एमची आहे फक्त बी एस सी नर्सिंग आम्हाला यावर्षी थोडं उशिरा ॲडमिशन मिळाल्यामुळं मॅनेजमेंटच्या सीट राहिल्यात बी सुद्धा यावर्षी खूप ठिकाणी परवानगी मिळाल्यामुळं कदाचित पुढच्या वर्षी बी फॉर्म डी फॉर्म आमचा दोन्ही शंभर टक्के खूप ॲडमिशन होतील यावर्षी पब्लिक अवेअरनेस किंवा डी फार्म आहे मग बी फार्म कशाला करायचं अशामध्ये ॲडमिशन थोडं कमी झालं आणि काकांच्या स्मृतीनिमित्त चौदा जानेवारीला आम्ही इंटरसिस्टेंट सेमिनार अरेंज करत असतो त्याचा उद्देश असा की हेल्थ फॉर ऑल हेल्थ फ्रॉम ऑल म्हणजे आयुर्वेद असेल होमिओपॅथी असेल ॲलोपॅथी असेल त्यांच्यापासून सगळ्यांना औषधोपचार खूप फायदा व्हावा अफोर्डेबल किमतीमध्ये आयुर्वेद होमिओपॅथी आणि थोडं कॉस्टली ट्रीटमेंट आयुर्वेदची ऑलिओपॅथीची तर ह्या वर्षी आम्ही या, या सेमिनारसाठी वंधत्व निवारण याच्यावर घेतलं आहे आमच्या सुलभ डॉक्टर केतकी यांनी ऑक्सफोर्डमध्ये त्याच्या संशोधन करून खूप चांगलं ज्ञान मिळवलेलं आहे नंतर आयुर्वेदचे वैद्य वैद्य ज्योती तनपुरी मॅडम आणि होमिओपॅथीचे अमोल राणे ही त्यांचा विचार मांडणार आहेत याचा फायदा विद्यार्थ्यांना असा होतो की त्यांना होमिओपॅथीबद्दल एक अट्रॅक्शन तयार होतं की होमिओपॅथीमध्ये रिझल्ट मिळू शकतात आत्ता डॉक्टर राजेश सरांनी आपल्याला सांगितलं की वंधत्व निवारण किंवा ॲसिडिटी हे जे दुर्धर आजार आहेत त्यावर होमिओपॅथीचा खूप चांगला फायदा होतो आयुर्वेदचा फायदा होतो आणि म्हणून या सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांना या सगळ्याचा एका आरोग्य आजारावर वेगवेगळ्या पॅथीने उपचार करून कसा फायदा किती प्रमाणात फायदा होतो हे समजण्यासाठी इंटरसेस सेमिनार घेतो या कार्यक्रमाला माझे मित्र वर्गमित्र डायरेक्टर जनरल ऑफ मेडिसिन गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र आणि डब्ल्यू एच ओचे डॉक्टर सुभाष साळुंके तसेच राज्यपालांचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर विनोद शहा हे उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत त्यांचा या निमित्ताने आम्ही मित्र परिवार त्यांचा सत्कार करणार आहोत विशेषतः सुभाष साळुंके हे डायरेक्टर असताना त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे या दोघांच नगर आम्ही सहर्ष स्वागत करतो प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर